नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. लोकसभेची उमेदवारी अमोल कीर्तिकर यांना उद्धव ठाकरे यांनी देताच महाविकास आघाडीत मोठा वाद, ठाकरे थेट बाहेर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाची जागाही उद्धव ठाकरे यांनी अमोल कीर्तिकर यांना दिल्यानंतर महाविकास आघाडीत प्रचंड मतभेद बघायला मिळाली. उद्धव ठाकरेंनी थेट महाविकास आघाडीच्या बाहेर येत ज्या अठरा जागांवर शिवसेनेचे खासदार निवडून आले होते त्यापेक्षाही जास्त जागांवर आपले उमेदवार जाहीर करणार असा स्पष्ट इशारा उद्धव ठाकरेंनी दिला. त्यामुळे ठाकरेंची ती तेवीस जागांची मागणी महाविकास आघाडीकडून मान्य होत नसल्याने ठाकरेंनी थेट आता तटस्थ भूमिका घेऊन आपले उमेदवार Shinde गटाविरोधात उभे करणार असल्याचं सांगून आगामी लोकसभा निवडणुकीत आपला एजेंडा काय असणार हेच स्पष्ट केलं. हे निश्चितच. तर मित्रांनो, या जागा आपल्या आहे आणि या जागेवर आपले उमेदवार निवडून येणार, त्यासाठी महाविकास आघाडीच्या बाहेर येऊन तटस्थ जरी लढावं लागलं तरी मी लढेल असा उद्धव ठाकरे यांनी दाखविलेला विश्वास याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ठाकरे त्या अठरा जागा आपल्याकडे घेऊन येण्यात यशस्वी होतील की नाही कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.